जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या देवघरामधले जे श्री गजानन महाराज आहेत त्यांना जड समजू नका. जड म्हणजे ती फक्त मूर्ती आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जर का महाराजांचा फोटो असेल तर तो एक फो फक्त फोटो आहे असं समजण्याची चूक कधीही करू नये. साक्षात श्री गजानन महाराज तिथे विराजमान आहेत, महाराजांचं चैतन्य तिथे विराजमान आहे असं समजूनच आपण रोज भक्ती करायला हवी. जसं श्री गजानन महाराज शेगावमध्ये विराजमान आहेत तसंच आपल्या देवघरामध्ये आपल्या हृदयामध्ये महाराज विराजमान आहेत असं समजावं. समजावं म्हणजे काय, ते मान्य करावं, त्यावरती कुठलाही संशय घेऊ नये, संशयरहित महाराजांची भक्ती करावी. ही कुणाच्या जीवनामध्ये कधी विपरीत परिस्थिती आली किंवा काही डिसिजन घ्यायची वेळ आली, समजा दोन तीन गोष्टी आहे सायमल्टेनियसली चालू आहे, मग तुम्हाला कळत नसेल की आपण आता काय डिसिजन घ्यावं, कसं करावं, तर आपण महाराजांवरती तर त्या गोष्टी सोडून द्यावंच. आपण आपले प्रयत्न करावे. आपण आपण मनुष्य आहोत, आपल्याला बुद्धी दिली आहे, हातपाय दिले आहेत, परंतु यामध्ये देखील एक गोष्ट असते की आपण किती जरी प्रयत्न केले, आपल्या प्रयत्नाला यश आला नाही, आपण हारलो, निराश झालो, मग शेवटी आपण देवाकडे जातो, आपण महाराजांचाच आधार घेतो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते ती म्हणजे होवे सोही राम रची राखा, म्हणजे जे रामाने लिहून ठेवलेलं आहे ते आपल्यासोबत घडणारच आहे, त्यामध्ये कुणीही काही बदल करू शकत नाही. आपल्याला जे भोग भोगायचे आहे, आपल्याला जे सुख भोगायचं आहे ते सगळं काही आपापल्या वाटेचं आपल्यासाठी लिहून ठेवलं आहे आणि तेच होणार आहे. आपण जेव्हा कधी काही परिस्थिती आली किंवा काही डिसिजन घ्यायचं असलं तेव्हा गोंधळून जातो, तर गोंधळ न करता आपण त्या गोष्टी करायला हव्या. मग तुम्हा सगळ्यांना असं वाटेल की आपण भक्ती कशासाठी करायची, तर आपण भक्ती यासाठीच करायची की जेव्हा काही परिस्थिती येते किंवा कधी काहीतरी काही डिसिजन घ्यायची आपल्याला वेळ येते तेव्हा आपली आपण भक्ती करतो, आपण परमार्थामध्ये असतो, आपण अध्यात्मामध्ये असतो, तेव्हा आपली जी बुद्धी आहे ती योग्य दिशेने चालते, आपली बुद्धी विकृत होत नाही. नाहीतर तुम्ही बघा की जे भक्त नाही, जे अध्यात्माच्या वाटेवरती नाही, त्यांची बुद्धी विकृत होते, काही वेळानंतर त्यांची बुद्धी विकृत व्हायला लागते. आणि अशा जे भक्त असतात ते नेहमी करता सात्विक वागतात, सात्विकतेनंच त्या प्रत्येक गोष्टीला ते पुढे जातात. आणि जेव्हा आपण भक्ती करतो, जेव्हा आपण भक्ती मार्गावरती असतो, जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज आपल्याला बळ देतात, साथ देतात, आपल्याला कधी काय करायचं आहे याची बुद्धी देखील महाराजच देतात. म्हणजे आपण असं म्हणतो ना की भगवंताशिवाय झाडाचं पान देखील हालत नाही. मग आपले जे काही विचार आहे किंवा ज्या गोष्टी आपण करतो त्या त्या देखील महाराजांनीच आपल्याला दिलेल्या असतात, आपल्यापर्यंत त्या पोहोचवलेल्या असतात. तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत येतील कशा, म्हणजे जेव्हा कुठली विपरीत परिस्थिती आली किंवा काही डिसिजन घ्यायचं आहे, एकच सांगायचं आहे की लोकांच्या सोबत सगळं डिस्कस करू नका. म्हणजे आपण आता आपल्याला एक डिसिजन घ्यायचं आहे किंवा कुठली काही वस्तू घ्यायची आहे किंवा खूप खूप मोठं काहीतरी डिसिजन घ्यायचं आहे, यावेळी तुम्हाला कुणाला काही सांगायचं असेल, त्याच्याकडून काही माहिती हवी असेल तर तेवढ्यापुरतंच तेवढं सांगा. सगळ्या डिटेल्स आपल्या समोरच्याला देण्याची गरज नाही.
त्यापेक्षा तुम्ही महाराजांना सांगा. महाराजांच्या समोर तुम्ही रडू शकता, बोलू शकता. महाराजांच्या सोबत जेवढं कम्युनिकेशन तुम्ही करू शकता तेवढं कम्युनिकेशन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला काही डिसिजन घ्यायचं आहे, तुमची गफलत होत आहे की आता योग्य निर्णयापर्यंत मी पोहोचत पोहोचू शकत नाही, मग अशा वेळी महाराजांच्या समोर शांत बसा, महाराजांना प्रार्थना करा, महाराज मला काहीतरी मार्ग दाखवा की मी या कोणत्या रस्त्यावरती चालू, मला हे तीन चार मार्ग माझ्यासमोर दिसत आहे परंतु मला कळत नाही की मी योग्य काय डिसिजन घेऊ, योग्य मार्गावरती कसं चालू किंवा कुठली कुठलं मी डिसिजन घेतलं तर ते माझ्यासाठी योग्य राहील. या गोष्टीमध्ये मी कन्फ्यूज झालो आहे किंवा मला समजत नाही काय करावं. अशा वेळी महाराज नक्कीच काहीतरी मदत करतील. म्हणजे कुणाच्या तरी रूपामध्ये येऊन महाराज मदत करतील, कुणा व्यक्तीच्या रूपामध्ये, किंवा काहीतरी प्रसंग असा घडेल किंवा काहीतरी अशी वेळ येईल की तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल किंवा एखादा व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा काहीतरी अशी घटना घडेल की त्यातून तुम्हाला कळेल की मला आता या रस्त्यावरती चालायचं आहे. परंतु जेव्हा आपण भक्ती करत नाही किंवा आपण महाराजांना आळवत नाही किंवा महाराजांच्या चरणाशी आपण शरणागती पकड पकडत नाही तोपर्यंत महाराज सोडून देतात, तू तुझं बघत बस, तू समर्थ आहे ना, मग तू तुझं कर. परंतु जेव्हा आपण महाराजांच्या श- चरणाशी शरणागती पकडतो, महाराजांना आपण आळवतो, विनवतो, त्यावेळी महाराजांना देखील वाटते की हा माझा भक्त आहे, मला याला सांभाळावंच लागणार आहे, कारण की मी जर याला सांभाळलं नाही तर याचं आयुष्य व्यवस्थित राहणार नाही किंवा याच्या आयुष्यामध्ये काहीतरी खूप मोठे प्रॉब्लेम घडतील. त्यामुळे महाराज हे आपल्या भक्ताला सांभाळतातच. महाराजांना जसे आपल्याला जसे महाराज प्रिय आहेत तसंच महाराजांना त्यांचे भक्त अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे कधीही कुठलीही परिस्थिती येवो, काहीही हो, त्यामध्ये महाराजांना अग्रस्थानी ठेवायचं. महाराजांचा विचार काय आहे, महाराजांची इच्छा काय आहे, या गोष्टीला आपण जास्त प्राधान्य द्यायला हवं. आणि जेव्हा आपण अशा गोष्टी करतो म्हणजे महाराजांना प्रत्येक गोष्टी म्हणजे म्हणजे असं नाही की आपण पैसेच कमवायचे नाही, आपण हातावर हात धरून बसायचं किंवा आपण आपले कर्म करायचे नाही. ह्या सगळ्या संसाराचा जो गाडा आहे तो आपल्याला करावाच लागणार आहे, कारण की आपण प्रापंचिक आहोत, आपण सांसारिक आहोत, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करावंच लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना महाराजांना विसरायचं नाही. प्रत्येक गोष्ट ही महाराजांपासूनच सुरुवात करायची आणि महाराजांपर्यंत संपवायची. ते यासाठी की महाराज आपल्याला सर्वतोपरी सांभाळतात. कुठे काही अडचण येणार असेल, कुठे काही गड्डा असेल तर महाराज आपल्याला त्यामध्ये पडू देत नाहीत. महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांभाळतात. त्यामुळे महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होऊनच आपण जगावं. आता मी तुम्हाला एक गोष्ट अशी सांगते की ज्यामध्ये तुम्ही खूप समजा आता कन्फ्यूज झाले आहात, तुम्हाला कळत नाही की तुम्ही डिसिजन कुठलं घ्यावं, तर तुम्ही महाराजांच्या समोर चिठ्ठी देखील टाकू शकता. आता ती चिठ्ठी कशी टाकायची आहे आणि त्याचं काय करायचं आहे, तर तुम्ही कन्फ्यूज झाला आहात, तुम्हाला कळत नाही की तुम्हाला कुठलं डिसिजन घ्यावं. समजा आता मुलाचं नंबर लागला आहे कुठे, मग आपल्याला कळत नाही दोन तीन ठिकाणी नंबर लागला आहे, कुठलं कॉलेज आपल्यासाठी योग्य राहील किंवा कुठल्या कॉलेजमध्ये व्यवस्थित होईल, किंवा काहीही तुम्हाला कुठली प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, मग कुठली प्रॉपर्टी खरेदी खरेदी करावी, किंवा लग्नाचा काही आहे तर लग्न कुठे आपल्या मुलाचं जमलेलं राहील. म्हणजे असे असतात ना की दोन तीन स्थळं आपल्याला पसंत असतात, मग यामध्ये आपण कन्फ्युजन होत आपलं कन्फ्युजन होते की आपण काय करावं.
कुठली योग्य मुलगी राहील. तर आपण तसं तर आपण स सगळं काही बघतच असतो. म्हणजे आपण प्रॉपर्टी घेत असताना किंवा मुलगी बघत असताना किंवा कॉलेजमध्ये बघ कॉलेजमध्ये कुठं ॲडमिशन घे घेत असताना किंवा अन्य कुठला व्यवहार करत असताना आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतोच. आपण सारासार विचार करतच असतो की कुठली गोष्ट योग्य राहील. परंतु आपण त्यामध्ये देखील महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हावं. तुम्ही महाराजांच्या समोर तीन चीट टाकू शकता. एक तर टाकायची आहे की जे जे तुम्हाला आवडते ते, दुसरं एक ऑप्शन, किंवा यापैकी दोन्हीही नाही. अशा जर का तुम्ही टाकल्या, रात्रभर तुम्ही तिथेच ठेवा आणि सकाळी उठून तुम्ही जी चीट उचलाल त्यामध्ये तुम्हाला योग्य उत्तर सापडेल. आता हे मी तुम्हाला अनुभवातून सांगत आहे, हा माझा अनुभव आहे की योग्य डिसिजन आपल्याला मिळते. महाराज आपलं योग्य डिसिजन देतात, परंतु आपला श्रद्धा विश्वास त्या गोष्टीवरती हवा. आपली भक्ती तेवढी निपुण झालेली असावी. महाराजांवर महाराजांच्या चरणाशी आपण संपूर्ण समर्पण केलेलं असावं, तेव्हाच ह्या गोष्टी घडतात. आता कधी कधी असं होते की एखादा परिस्थिती आपल्या मनाच्या विपरीत होते. म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच असं करा असं मी म्हणत नाही, ज्यांचा विश्वास असेल त्यांनी करा. बघा, योग्य उत्तर मिळते. जेव्हा आपण खूप कन्फ्यूज झालेलो असतो, जेव्हा आपल्याला काही सुचत नाही किंवा आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तीकडून किंवा कुणाकडून काही योग्य उत्तर उत्तर मिळत नाही, त्यावेळी तुम्ही हे करू शकता आणि हे शंभर टक्के खरं होते. महाराज करतात, महाराज सांभाळतात. <clears throat> किंवा कधी कधी महाराज असं देखील करतात की एखादी विपरीत आपण चीट उचलतो आणि त्याच्या विपरीत घडते, परंतु ते योग्य गोष्टीसाठीच घडलेलं असते. पण आपल्या मनाला एक समाधान राहते, आपल्या मनाला एक शांतता राहते की महाराज माझ्यासोबत आहेत, महाराज माझ्या प्रत्येक कार्यामध्ये माझ्यासोबत आहेत. ते आपल्याला जाणवते, आपल्याला हृदयातून जाणवते. आता हे प्रत्येकाच्या प्रत्येकालाच जाणवत असते. म्हणजे तुम्ही काही भक्ती करत आहात, तुम्ही कुठल्या गोष्टी करत आहात, ते मला कधीही जाणवणार नाही. ते तुमचा अनुभव तुम्हालाच येईल, माझा अनुभव मलाच येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी महाराजांच्या बाबतीत घडत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, ह्या माझे स्वतःचे अनुभव आहेत किंवा मी ज्या डोळ्यांनी बघितल्या आहेत, ज्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत, त्या सगळ्या याच्या त्या सगळ्यांवरूनच मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते. तर तुम्ही करा असंच नाही, तुमचा विश्वास असेल तर तुम्ही नक्की करा, परंतु महाराज हे सांभाळतात यामध्ये काहीही दुमत नाही. कुठे खड्डा असेल, कुठे काही आपल्याला आपलं नुकसान होणार असेल तर महाराज तिथपर्यंत जाऊ देत नाही. इतकंच काय सांगायचं तुम्हाला की कधी कधी एखादी डील होते आणि ती फसते, म्हणजे आपण पेमेंट केलेली असते तरीसुद्धा ती गोष्ट पूर्ण होत नाही आणि आपल्याला असं वाटतं की नाही, ती गोष्ट व्हायलाच हवी होती, महाराज तुम्ही का केलं नाही. आपण महाराजांना भांडतो, दो दोष देतो, परंतु काही वर्षानंतर लक्षात येते की अरे नाही, ते योग्य नव्हतं, म्हणून त्यावेळी महाराजांनी माझ्यासाठी ती गोष्ट केली नाही. आणि त्यामुळेच म्हणते की महाराजांच्या स्वाधीन व्हा. जेव्हा आपण आयुष्यामध्ये पुढे जातो, जेव्हा आपण मागे वळून बघतो, तेव्हा खरंच आपल्याला आपल्या स्वतःवरती पश्चाताप होतो की मी महाराजांना म्हटलं होतं की ही गोष्ट का झाली नाही, मी बोलले होते की ही गोष्ट का झाली नाही, परंतु ते जे झालं होतं ते योग्यच झालं होतं. महाराजांनी माझ्यासाठी खूप चांगलं सुंदर काहीतरी नियोजन करून ठेवलेलं होतं, परंतु आपण साधे मनुष्य आहोत, आपल्याला त्या गोष्टी आपल्या कळण्याच्या समजण्याच्या पलीकडे आहेत. महाराजांचं नियोजन आपल्याला समजत नाही, परंतु आपण जेव्हा महाराजांना सगळे समर्पित होतो, आपलं सगळं आयुष्य महाराजांच्या चरणाशी आपण समर्पित करून देतो, तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. महाराज अनुभव अनुभूती ही नक्कीच देतात. त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांचं काय मत आहे किंवा आता तुम्ही काही दुःखामध्ये आहात, काही संकटामध्ये आहात किंवा काही गोष्टी तुम्हाला समजत नाही, त्यावेळी आपलं काय होतं की आपण याला फोन करतो, त्याला फोन करतो, त्याला फोन करतो, त्याला फोन करतो, त्याचं मत जाणून घेतो, याचं मत जाणून घेतो, घरचे काय म्हणतात, बाकीचे काय म्हणतात, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण खूप गुरफटून जातो. म्हणजे आपली जी शांती आहे ती पूर्ण मनाची शांतता भंग होऊन जाते. मग अशा वेळी फक्त महाराजांचं चिंतन करावं, महाराजांना प्रार्थना करावी, महाराजांना सांगावं की महाराज माझ्यासमोर ही द्विधा परिस्थिती निर्माण झाली आहे, आता मी यामध्ये काय डिसिजन घेऊ, काय करू हे माझं मला समजत नाही. तुम्ही जेव्हा महाराजांना संपूर्ण शरणागत व्हाल, महाराजांच्या चरणाशी तुम्ही समर्पण आपलं अर्पण कराल, महाराजांना सांगा हे सगळं काही तुमचंच आहे, मी तुमचा आहे, मला तुमच्याशिवाय कुणाचाही आधार नाही, मी तुमचा दास आहे, मला तुम्ही सांभाळून घ्यायला हवं. तेव्हा महाराज बघा चमत्कार करतात आणि चमत्कार घडतो. आजही कलियुगामध्ये चमत्कार हा घडतो, परंतु आपली जी भक्ती आहे ती अतिशय एकनिष्ठतेने हवी. जगाला जर तुम्ही काही सांगाल तर जगामध्ये फक्त हास्य होते, लोक फक्त मजा बघण्यासाठी बसलेले असतात. लोकांना काय, लोकांचं लोक इकडूनही बोलतात तिकडूनही बोलतात, दोन्ही साईडने बोलतात. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ढोलकी दोन्ही साईडने वाजते, तसंच लोकांचं असते, ते दोन्ही साईडने बोलतात. आपल्यासमोर चांगले बोलतात, आपल्यासमोर हसून बोलतात, आप आपण जर का रडत असू तर आपल्यासोबत ते रडूही लागतात, परंतु पाठीमागे ते काय करतात हे तुम्हाला म्हणजे न समजण्याच्या पलीकडे आहे. किंवा लोकांबद्दल एवढं बोलतात की कानातून रक्त पडेल जर का आपण ते ऐकलो तर, म्हणजे एवढं वाईट गोष्टी जगामध्ये घडतात. आणि हे म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत होते. लोकांचा जगाचा नियमच तो आहे, जग आहे, जगामध्ये रीतच ती आहे, जगाची रीतच ती आहे. त्यामुळे आपण कधीही कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला काही अडचण आली किंवा काही समोर काही अशी विपरीत द्विधा परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळी फक्त महाराजांच्या चरणाच्या शिवाय मला कुठेही थारा नाही, एवढी गोष्ट आपल्या मनाशी आपण खुणगाठ बांधून ठेवायला आहे हवी. म्हणजे आता बरेच जण स्त्री असतात किंवा पुरुष असतात, कधी कधी पोटामध्ये काही राहत नाही, म्हणजे कुणाला काहीतरी सांगितल्याशिवाय मनाला चैन पडत नाही. तुम्ही महाराजांना सांगा, तुम्ही महाराजांना बोला, भलेही तुम्हाला लगेच रिप्लाय येणार नाही, कारण की महाराज काही तुम्हाला येऊन लगेच मूर्तीमधून महाराज बोलणार नाही, तर प्रगट होणार नाही. आपण त्या लायकीचे नाही आहोत, आपली भक्ती तिथपर्यंत गेली नाही की महाराज मूर्तीमधून प्रगट होतील आणि महाराज म्हणतील की नाही नाही तू इकडे जा, नाही नाही तू या रस्त्याने जा किंवा तू हेच डिसिजन घे, असं होणार नाही. महाराज वेळ घेतील, महाराज बघतील सगळं काही, महाराज सगळं काही नियोजन करतील, मग योग्य व्यक्ती, योग्य वेळ, योग्य परिस्थिती आपल्या जीवनामध्ये निर्माण करतील आणि मग आपल्याला योग्य ते डिसिजन घेता येईल. यो जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधून आपण योग्यरित्या बाहेर पडू. म्हणजे भक्ती ही अशी असते की भक्ती ही एक ॲनेस्थेशियाचं इंजेक्शन असते. जेव्हा ॲनेस्थेशिया आपल्याला दिला जातो कुठल्या ऑपरेशनमध्ये किंवा डिलिव्हरीमध्ये देखील ॲनेस्थेशिया देतात, जेव्हा सिझरिंग वगैरे होते तेव्हा आपल्याला कळत नाही की आपल्यासोबत काय चालू आहे.
तसंच सेम एक्झॅक्टली जेव्हा भक्त भक्ती करतो तेव्हा त्या भक्ताला ॲनेस्थेशियाचे इंजेक्शन महाराज देतात. महाराज जे आपले डॉक्टर आहेत ते ॲनेस्थेशिया देतात. आपल्या जीवनामध्ये काय घडत आहे किंवा कुठली विपरीत परिस्थिती आली आहे हे आपल्याला कळत देखील नाही आणि आपण त्या परिस्थितीमधून बाहेर पडतो. त्यामुळे भक्ती ही आपल्या जीवनामध्ये करणं खूप गरजेचे आहे. आपण भक्त म्हणून जगणे हे खूप गरजेचं आहे आणि भक्तासोबतच फक्त भक्त म्हणून जगणे नाही, भक्तांचे देखील तीन प्रकार असतात. आता या गोष्टी मी तुम्हाला कधीतरी नक्की सांगेल की भक्तांचे किती प्रकार असतात, कोणत्या भक्तावरती कसा परिणाम होतो, काय इम्पॅक्ट होतो. परंतु आपण भक्ती ही करायला हवी. भक्ती अशी करायला हवी की आपण महाराजांच्या चरणाशी रज रज म्हणजे आपण महाराजांच्या चरणाचा एक धुळीचा कण होऊन नक्की जावं जगावं. आपण छोट्यातलं छोटं होऊन जगावं. महाराजांना सांगावं की मी संपूर्ण तुमच्या चरणाशी समर्पित आहे, माझं जे काही आहे ते तुमच्या चरणाशी समर्पित आहे, तुम्ही बघा तुम्हाला काय करायचं आहे. महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होण्यामध्येच आपलं कल्याण आहे आणि आपण आहोत तेव्हाही महाराज कल्याण करणार आहेत आणि आपण गेल्याच्या नंतर देखील महाराज आपलं नक्कीच कल्याण करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.